बाबासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ मेळावा दापोली भूमिपूजन सोहळा दिवेआगर रायगड जिल्ह्यातल्या श्रीवर्धन येथे श्रीमंत बाळाजी पेशवे यांचे बाळाजी विश्वनाथ भट स्मारक श्रीवर्धन येथे धनंजय मुंडे कृषी तथा पालकमंत्री बीड यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी खासदार सुनील तटकरे तसेच नामदार अदिती तटकरे उपस्थित होते. विद्या केंद्राने केलेला खेकडा प्रकल्पाची माहिती देताना ते पाहत होते. मुंडे, तटकरे, अदितीताई यांनी माहिती समजून घेतली. नारळ, सुपारी, केळी या पिकांची माहिती मंत्री महोदयांना दिली जात होती. मर्यादित कालावधीमध्ये पेशवे स्मारकाचे काम पूर्ण करण्याचे आमचे उद्दिष्ट आहे. मान्यतेमध्ये जरी 2 वर्ष कालावधी लिहिलेला असला तरी पहिल्या टप्प्यामध्ये काम पूर्ण करण्याचे उद्दिष्ट आम्ही एकाच वर्षाच्या आत पेशवे स्मारकाचे काम पूर्ण करण्याचे ठरवले आहे. बालविकास व महिला मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की आम्ही मराठवाड्यातील आम्हाला दिवेआगरातील सुपारी पाहून समाधान झाले. हे सुपारी केंद्र आंतरराष्ट्रीय दर्जाचे केंद्र होईल असे शब्द देतो, असे मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले. संदेश पेडणेकर, फुरकान वस्ता, बोर्ली पंचोतन, श्रीवर्धन, रायगड.
कोटी रुपये 4 कृषी विद्यापीठाला जर आम्ही देऊ शकलो, ते कृषी विभागाला नको. आपलं काय काम आहे? आपलं पेरणी आणि कापणी, दुसरं काहीच नाही. आपल्याला काय लागतंय? आणि ज्या योजना आहेत त्या डायरेक्ट डीबीटी, त्यामुळे काही विशेष नाही. पण कृषी विद्यापीठ ही एवढी मोठी विद्यापीठ झालं, साधी नाही आहे. त्यांच्यासोबत बैठक घेतली आणि हे एकच प्रीमियम करण्याच्या संदर्भात कंपन्या सकारात्मक आहेत, पण आणखीन त्याच्या बाबतीत निर्णय झाला नाही, पण नक्कीच लवकर निर्णय आपण करू.